नमस्कार. मंचावर उपस्थित माननीय अमरावती जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्रीमान बळवंतजी वानखडे, आमचे घरगुती ज्यांच्यासोबत आमचे खास लगाव आहे असे सुनीलभाऊ देशमुख, विलासभाऊ इंगोले. विलासभाऊ इंगोले म्हणजे आमच्या सोबतच नेहमी कधी रात्री आवाज दिला तरी सोबत असणारे असे विलास इंगोलेजी अगदी वेळेवर अतिशय व्यस्त असतानाही या ठिकाणी उपस्थित झाले ते श्री नानकरामजी नेभनानी, श्री संजूभाऊ तिरथकर, राजभाऊ भेले, संजयजी शिरभाते, सुरेशजी रतावा आणि मंचावर आमंत्रित प्रमुख उपस्थित सर्व पाहुणे. आज हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे याच्या मागची जी भूमिका आहे म्हणजे आज अनेक वर्षाच्या आमच्या परिश्रमाच्या नंतर आम्ही या लेवलवर आलो आहे की आज आम्ही वेगवेगळ्या प्रदर्शनी या ठिकाणी आयोजित करू शकतो. जवळपास 1995मध्ये मी हा उद्योग सुरू केला होता आणि माहितीसाठी सांगतो की याचं बीज सुनील भाऊ तुमच्या आपल्या लॅबमध्ये झालं, म्हणजे आपली जे एक्सरे लॅब आहे ना त्या ठिकाणी याचं मुहूर्त रोडलं गेलं या व्यवसायाचं. म्हणजे त्या ठिकाणी यांच्या स्टुडिओ यांच्या लॅबमध्ये तो कॅमेरा माझ्या हातात आला पहिला 1995मध्ये आणि तेव्हापासून आमचा हा प्रवास सुरू झाला. नंतर मी वेगवेगळ्या व्यवसायात शिरलो आणि संपूर्ण या व्यवसायाची जबाबदारी उदयकडे देण्यात आली आणि मला खूप खूप गर्व वाटते की आज इतक्या वर्षानंतर उदयने त्या जे वृक्ष लावला होता त्याचा मोठा मोठा वृक्ष केला. आज उदयच्या माध्यमातून, उदय वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून फोटोग्राफीमध्ये आज अमरावतीमध्ये खूप मोठं नाव आहे. चाकोते फोटो स्टुडिओचं खूप मोठं नाव आहे. या मागं अतिशय परिश्रम म्हणजे आज जर विचार केला तर 30 वर्षाचा कालावधी जो झालेला आहे त्या माध्यमातून या अमरावती शहरामध्ये फोटोग्राफीचं ट्रेनिंगची व्यवस्था कुठे नव्हती, ते काम मी त्या 99च्या वर्षापासून सुरू केलं ट्रेनिंगचं काम. त्यातून आमच्याजवळ सांगायला आज आम्हाला गर्व वाटतो की साधारणतः 500च्या वर असे चांगले फोटोग्राफर जे अमरावती जिल्ह्यामध्ये काम करतात, जे ट्रेन होऊन आज ते त्यांचा स्वतःचा चरितार्थ चांगल्या पद्धतीनं करू शकते. हा एक व्यवसाय आम्हाला त्यांच्यासोबत सोपवता आला. अनेक या ठिकाणी बसलेले फोटोग्राफर आहे, हे अनेक माझे स्टुडंट आहे, पण त्याच्यामुळं त्यांना जी प्रेरणा मिळाली, त्यांच्यामध्ये जे कलाकार दबलेले आहेत त्यांना वर आणण्याचं काम म्हणून या ठिकाणी आम्ही 2-3 वेगवेगळ्या कल्पना होत्या आमच्या मनात. एक होता वाईल्ड लाईफ, कारण की पर्यटनाचं महत्त्व खूप आहे आणि आता पर्यटनाला खूप लोक मोठ्या प्रमाणात पसंती देतात. आणि पर्यटनाला गेल्यावर की पूर्वी तरी कॅमेरे, छोटे कॅमेरे, पॉकेट कॅमेरे असे लोक घेऊन जात होते, पण आता मोबाईलमुळे असं झालं आहे की प्रत्येकाच्या खिशामध्ये तो कॅमेरा सोबत असतो. त्यामुळं मोह कोणाला आवरत नाही. चांगला कुठं हे दिसला की तो क्लिक करतो, पण त्याला कुठेतरी वाव मिळावा, स्कोप मिळावा म्हणून मग आम्ही हौशी फोटोग्राफर हा एक आम्ही याच्यामधला सेगमेंट ठेवला आणि हौशी फोटोग्राफरमध्ये पर्यटन फोटोग्राफी हा एक विषय ठेवला. सोबत वेडिंग हा एक मूळ पाया आहे फोटोग्राफीमधला की ज्याच्याद्वारे अर्थार्जन फोटोग्राफरला चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. म्हणून वेडिंग फोटोग्राफी हा एक व्यावसायिक आणि हौशी अशा दोन्ही गटासाठी आम्ही ठेवण्यात आला. असे इथे वेगवेगळे विषय तुम्हाला इथे बघायला मिळेल. या विषयामध्ये सुद्धा आम्ही एकूण 20 पारितोषिकं या ठिकाणी दिलेली आहेत आणि आम्हाला सांगायला गर्व वाटतो की हा इतका मोठा, हे काही कुठे मोठी संस्था नाही आहे, एक चाकोते फोटो स्टुडिओ एक प्रतिष्ठान जर एवढा मोठा कार्यक्रम आयोजित करते. आज आपण शहरामध्ये बघतो की वेगवेगळ्या संस्था अशा पद्धतीचे कार्यक्रम घेत असतात, परंतु त्यांच्या मागं खूप मोठं पाठबळ आणि अनेक लोक धावत असतात. या ठिकाणी मर्यादित आमचे लोक, आमचे फोटोग्राफर, आमच्याशी संबंधित जे लोक काम करतात, जे आमच्या समाजातील लोक असेल किंवा आमच्या व्यवसायातील लोक असेल, हे सगळ्या लोकांना मिळून आम्ही हा एक या ठिकाणी लोकांना प्रेरित करण्यासाठीचा हा एक कार्यक्रम घेतलेला आहे. ह्याच्यामागे कुठलाही कमर्शियल नाही, ह्याच्यातून खूप पैसे कमवण्याचा उद्देश नाही, पण ती लोकांची कला लोकांपर्यंत पोहोचता आली यावी हा याच्या मागचा उद्देश होता. आणि अशा पद्धतीचे उपक्रम आम्ही यापूर्वी घेतलेले आहे. आता तर हा मोठ्या प्रमाणावर घेतला, याही पेक्षा मोठा अजून हा राज्यस्तरीय होता. मला सांगायला आनंद होईल, अगदी रत्नागिरी जिल्ह्यापासून तर गडचिरोलीपर्यंत वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या लोकांची फोटोग्राफी याच्यामध्ये आहे. म्हणजे असं नाही की फक्त, म्हणजे खंत वाटते थोडी, अमरावतीच्या लोकांचा सहभाग थोडा कमी आहे, पण बाहेरगावच्या लोकांचा याच्यामध्ये प्रचंड सहभाग आहे. म्हणजे मॅक्झिमम फोटो तुम्हाला बाहेरगावच्या याच्यामध्ये दिसतील. त्याचं कारण आहे की उदयचं काम आता फक्त अमरावतीपुरतं राहिलं नसून राज्यस्तरावर वेगवेगळ्या संघटनाशी तो जुळला असल्यामुळं, फोटोग्राफर असोसिएशनशी जुळला असल्यामुळं त्यांना एक मेसेज टाकावं, लोक प्रतिसाद देतात. हा आमचा एक अनुभव आहे, कारण ही क्रेडिबिलिटी आज इतक्या वर्षानंतर निर्माण झालेली आहे. म्हणून या ठिकाणी आणि या सगळ्या कार्यक्रमाला मोठे अतिथींनी आम्हाला या ठिकाणी आले आणि आम्हाला वेळ दिला या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी, त्यामुळे त्यांचे सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद करतो. चाकोते फोटोग्राफी फोटो स्टुडिओ भविष्यात अशा प्रकारचे अनेक उपक्रम घेऊ इच्छिते. या अनेक उपक्रमांना सुद्धा आपल्या सगळ्यांचा असा आशीर्वाद आम्हाला मिळत राहो अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.